मग पसंत आहे ना मी तुम्हाला आहे तस मग काय अपेक्षा अपेक्षा काय असते ना सांगून द्या आधीच नाही परत कसं तुम्ही म्हणाय नको की लग्न करायला निघाला आणि माझ्या अपेक्षा बी विचारली नाही असू नको व्हायला त्यामुळे आधीच काय असं त्यात काही सांगू ऐका पाच पाचवा नंबर पाच अंकी पगार पाहिजे चार चार चाकी गाडी पाहिजे एक तर थार नाही तर फॉर्च्युनर अजून तीन थ्री बी एच के तीन मजली फ्लॅट पाहिजे अजून दोन दोन म्हणजे दोन चाकी गाडी पाहिजे एक तर ती केडीएम नाहीतर मग स्पोर्ट बाईक आणि एक एक उलता एक नवरा पाहिजे म्हणजे विषय कसा असा कडक होतोय अपेक्षित बसतोय मी कोणत्या एक हे हे गेलं हे तेवढं हाय ते हाय थ्री बीएचके थ्री बीएचके नाही आपल्याकडे आपण वन बीएचके आहे अं चार चाक्याची हाय पण चला तुम्ही फोर्च्युनर ठार म्हणला त्यातली नाही इडी वाकडे हाय अजून काय म्हणला टू व्हीलर हाय एखादी हाय एक गाडी हाय आणि अपेक्षा परफेक्ट आहे आपली हे माझ गेलं हा मला सांगा तुमच्या पप्पाच पर्यंत तरी मग तुमच्याकडं तुमच्या पप्पाला अंकी पगार असेल नाही काय काम करतात रानात काम करतात बर ठीक आहे चार म्हणजे तुमच्याकडे चार चाकाची गाडी तर नक्कीच असायला पाहिजे ठार फॉर्च्युनर काय शेतात काम करतात म्हणलं बैलगाडी बैलगाडी चला दे चार चार आठ आणि दोन दहा म्हणजे दहा चाकाची गाडी तुमच्याकडे चला ओके हा बरोबर ना बैलाच चार पाय एका बैलाला चार दुसऱ्या बैलाला चार आठ आणि दोन बैलगाडीची ताका किती झाली दहा मी दहा चाका बोलू ना माझं बोलून होऊन चाकाची गाडी तीन म्हणजे तीन चाकाची बिल्डिंग असते तीन मजली बिल्डिंग आणि एच के तुमच्याकडे फ्लॅट फ्लॅट असेल ना दोन रूम आणि एक गोठा आहे दोन रूम आणि एक गोटा हा म्हणजे हा बरोबर तीन चाक आहे त्यामुळे तुम्हाला तीन मजली बिल्डिंग मध्ये राहायचं हा बरोबर बरोबर सवय तुम्हाला तीन मजली बिल्डिंग मध्ये आणि दोन दोन चाकाची ऐका की दोन चाकाची गाडी कोणती गाडी सायकल माझ्याकडे दोन जागा तुमचा बाप विकुलताय काय काय का डझन येत अग खापार तोंडाचे तुझ्या बापाचं पन्नास वय झालं तुझ्या बापाला बैलगाडी सोडता आली नाही ती सायकल विकता आली नाही आणि तू माझ्यासारख्या तीस वर्षाच्या पोराकून एवढी अपेक्षा करते वय लाज वाटते का तुला लाज आता लग्न करायचं म्हटलं मी अपेक्षा करणारच ना अगं तुझ्या त्या गोट्याच्या बाहेर निघला नाही कधी आणि तू माझ्यावर तीन मजली बिल्डिंग मध्ये मग ते त्यांना त्यांच्या बायकोनी नाही मागितलं माझ्या ना मम्मीने त्यामुळे नाही केलं त्यांनी मम्मी मला अपेक्षा आ... मी तर मागू शकते ना? अरे तुमच्या सारख्या पुरींमुळे आजकाल आहे ना पोरांची लग्न जमानात अरे तुमची लायकी बघा काय मग पोरांना ठरवा आजकालची पोरसले जशी भारी म्हणून पोरी भेटा ना त्यांना तुझ्या बाप्पाची एखादी तुझ्या बाप्पाची ती घरातलं बाहेर निघण्या झालं लागली तू माझ्याकडून अपेक्षा ठेवती म्हणे पाच अंकी पगार चार चाकाची गाडी तीन चाकाची बिल्डिंग दोन चाका, चाका गाडी आणि बोलते अग खपरवाणी तोंडाची मला तुझ्यासोबत लग्न करण्यात इंटरेस्टच नाही एवढ्या अपेक्षा मला नाही लग्न करायचं तुझ्याबरोबर दत्ताळ दत्ताळू Grazie. <susurra>